रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एकनाथ खडसेंच्या जळगावातील बंगल्यावर मध्यरात्री चोरी, पस्तीस हजार रोख आणि सात ते आठ तोळे सोने लंपास. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या असल्याने अनेक परिवार आपले मुलाबाळांसह फिरायला जात आहेत. एकनाथ खडसे देखील दिवाळीनिमित्त बाहेरगावी असल्याने त्यांच्या जळगाव शहरातील शिवरामनगर भागात मध्यरात्री चोरट्यांनी चोरी करून पस्तीस हजार रोख आणि सात ते आठ तोळे सोने लंपास केल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यामुळे जळगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांचा जळगाव शहरात शिवरामनगर भागात बंगला आहे. या ठिकाणी एकनाथ खडसे राहत असतात. दिवाळी सणानिमित्त दोघे वॉचमन गावाला गेले असल्याने त्या घराला कुलूप होतं. हीच संधी साधत चोरट्यांनी मध्यरात्री मेन दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. सकाळी काही आजूबाजूच्या रहिवाशांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ फोन करून घटनेसंदर्भात माहिती दिली. बंगल्यावर मध्यरात्री चोरट्यांनी चोरी करून पस्तीस हजार रोख रक्कम आणि सात ते आठ तोळे सोने लंपास केलं आहे. एकनाथराव खडसे यांच्या घरी चोरी झाली असल्याने स्थानिक गुन्हे शाखेने काही पथके चोरांच्या मागावर रवाना करण्यात आली असल्याची माहिती देखील मिळाली आहे.